नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आमदार आणि खासदारांना किती पेमेंट असतं, म्हणजे त्यांना 5 वर्षासाठी किती रुपये येतात, एका वर्षासाठी त्यांना किती रुपये येतात आणि त्या निधीचं वाटप कसं करतात. तर आता बघून घेऊया, शालेय आणि उच्च शिक्षण या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या विभागासाठी 6,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ती तरतूद अर्थातच आपले अर्थमंत्री, वित्तमंत्री अजितदादा यांनी केलेली आहे महाराष्ट्र सरकारसाठी. आणि त्यातूनच आपण बघणार आहोत की आता खासदारांना आणि आमदारांना कसे पैसे मिळणार आहेत, मिळतात आणि त्याची सुरुवात कशी झाली, काय झाली. तर आमदार आणि खासदार निधीतून शिक्षणाच्या निम्म्यापेक्षा कमी म्हणजे 2,500 कोटी रुपयांची रक्कम उपलब्ध होणार आहे आणि यातून ते आता विकास करणार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये. म्हणजे याला काही अटी असतात का की ते त्यांच्याच मतदारसंघात विकास करू शकतात आणि दुसरीकडे करू शकत नाही? तर असतात. खासदार आणि आमदार निधीतून करण्यात येणारी कामे आणि त्यामागील अर्थकारणावरून नेहमीच टीका टिप्पणी होत असते. म्हणजे याच्यात भ्रष्टाचार नेहमी होत असतो आणि झाला म्हणून आरोप होत असतो. त्यामुळे आपण बघून घेऊया की कसं असतं याचे नियम, किती रुपये ते मागू शकतात केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे आणि काय असतं. तर उपमुख्यमंत्री आपले वित्तमंत्री अजित पवार यांनी 2200 कोटी रुपयांचे तरतूद केली आहे अर्थसंकल्पामध्ये आमदार निधीसाठी. आता ही तरतूद त्यांनी केली तर खरी आहे.
आता हा निधी पब्लिकच्या म्हणजे सामान्य लोकांच्या उपयोगासाठी, त्यांच्या वेलफेअरसाठी वापरण्यात येईल असं सरकारला वाटते आणि तसं होतंच जनरली. आता आपण बघूया की आमदारांना दरवर्षाला स्थानिक विकास कार्यक्रमात 5 कोटी रुपये मिळतात दरवर्षाला आणि विधानसभेचे 288 तर विधान परिषदेचे 67 आमदार, म्हणजे त्यातल्या काही जागा रिकाम्या आहे सध्या, यांना प्रत्येकी 5 कोटी रुपये निधी उपलब्ध होतो विकास कामांसाठी. आणि आता त्याच्यातून ते किती विकास करतात हे ज्याच्या त्याच्या इच्छेवर असतं. ओके, तर विधानसभा आमदारांना फक्त त्यांच्याच मतदारसंघात हा निधी खर्च करता येतो आणि विधान परिषदेचे जे सदस्य असतात त्यांना राज्यात कुठेही निधीचा उपयोग करता येतो. म्हणजे त्यात काही लिमिटेशन असं आहे आणि ते लिमिटेशन्स अशा पद्धतीचे आहे की विधानसभा आमदारांना त्यांच्याच याच्यामध्ये क्षेत्रामध्ये वेलफेअर केलं जातं. आणि आता याशिवाय लोकसभा किंवा राज्यसभा याचे जे खासदार आहेत त्यांना प्रत्येक वर्षाला 5 कोटी रुपयांचा निधी मिळतो. म्हणजे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या दोन्ही खासदारांना 5 कोटी रुपये समान निधी मिळतो प्रत्येक वर्षाला. म्हणजे टोटल 5 वर्षात त्यांना वेगळा पण निधी मिळतो. तर याची सुरुवात कधी झाली होती? तर PV Narasimha Rao हे जे आपले माजी पंतप्रधान होते त्यांच्या काळात 1993ला याची सुरुवात झाली होती. मग सुरुवातीला सुद्धा 5च कोटी मिळत होता का? आणि त्यातून नेमकं कसे ह्या गोष्टी पुढे आल्यात? म्हणजे 5च कोटी सुरुवातीला सुद्धा मिळत होते का? तर नाही, खासदारांना त्यांच्या मतदारसंघात विकास कामे करण्यासाठी 5 लाख रुपये मिळत होते सुरुवातीला आणि त्यातूनच नंतर पुढे 5 ते जास्त वाढत गेली आणि आता 5 कोटी रुपये सध्या प्रत्येक वर्षाला खासदारांना मिळतात. आता भाजपचे जे ज्येष्ठ नेते राम नाईक आहेत त्यांनीसुद्धा मतदारसंघातील कामे करण्यासाठी स्वतंत्र निधीची मागणी वारंवार लावून धरली होती. आणि त्यातूनच आता बघूया की हे 5 लाखापासून 5 कोटी रुपये झाले आणि त्यातूनच महाराष्ट्रात आता महाराष्ट्रात खासदार आहे आणि त्या खासदारांना हा निधी कसा भेटतो, तर प्रत्येक खासदाराच्या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा आहे आणि त्या विधानसभांचा विकास करण्यासाठी हे 5 कोटी रुपये ते खासदार वापरतील असं शासनाला वाटतं आणि ते येऊ देतात त्यांना. आता 6 विधानसभा मतदारसंघासाठी 5 कोटी रुपये मिळतात आणि आमदारांना राज्य सरकारच्या वतीनं त्या विकास कामे करण्यासाठीच 5 कोटी रुपये मिळतात. आणि त्यातून बघूया आता कामाचं स्वरूप कसं असतं, डेव्हलपमेंट कशी करायची आणि काय नियम दिलेले आहेत का काही. तर खासदार आणि आमदारांना दरवर्षी 5 कोटी रुपये मिळतात आणि त्याची ते कामांची शिफारस करू शकतात, जसं की बस थांबे, छोटे मोठे पूल, वाचनालय, स्मशानभूमी, पोलीस चौकी, बंदरावर उतरून धक्के, बाकी पुन्हा शासकीय रुग्णालय, महानगरपालिका क्षेत्रामध्ये चाळी, अशा प्रकारच्या सोयीसुविधा पब्लिकला उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना हे पैसे मिळतात, हे निधी त्यांना मिळतो. बागांचं सुशोभीकरण पण त्याच्यात येतं आणि 10 लाखांपर्यंत ते जास्तीत जास्त मागू शकतात. ओके, तर आता खासदार निधीतून लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदाराला दरवर्षाला 5 कोटी रुपये मिळतात आणि महाराष्ट्राचे लोकसभेचे 48 आणि राज्यसभेचे 19 असे एकूण 67 खासदारांना प्रत्येकी 5 कोटी, त्याप्रमाणे 335 कोटी रुपये उपलब्ध होतात आणि त्यातूनच ते डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट गावाकडे आणतात, त्यांच्या विकास क्षेत्रामध्ये देतात. आमदार निधीसाठी तरतूद करण्यात आलेले 2200 कोटी रुपये आणि खासदार निधीतून उपलब्ध होणारे 335 कोटी रुपये असे प्रत्येक प्रकारे 2500 कोटी रुपये सध्या राज्यात निधी आहे आणि त्यातूनच आता विकास कामे होतील. गेलं जी विधानसभा आर्थिक संकल्प होता त्यामध्ये असं होतं की 1760 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती आणि ह्या वर्षीसाठी 2200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. अजितदादा यांनी तो अर्थसंकल्प मांडलेला आहे ह्या वर्षीचा नुकताच आणि आता त्यातूनच ही नक्कीच एक चांगली गोष्ट आहे की विकास कामे जास्त होतील, चांगले होतील, बजेटसुद्धा वाढलं आहे आमदारांचं. तर त्यातूनच आमदारांना त्यांच्या स्वतंत्र निधीसुद्धा भेटतो त्यांच्या मतदारसंघात जर काही विशिष्ट कामे करायचे असेल, जसं काही धरण बांधायचं असेल किंवा दुसऱ्या प्रकारचे काही योजना असतील, प्रकल्प असेल, MIDC असेल, त्यासाठी वेगळ्या प्रकारचा निधीसुद्धा भेटतो त्यांना. आता गैरवापराची तक्रार जनरली प्रत्येक फील्डमध्ये गैरवापर होतो आणि ह्या फील्डमध्ये तो होतोच होतो. तर खासदारांवर जास्ती प्रकार याच्यामध्ये खासदारांवर जास्त हे आहे की खासदार जास्त गैरवापर करतात, केंद्र सरकारचा जो पैसा आहे तो त्याच्यामध्ये गडबड करतात आणि याच्यातूनच त्यांचा तो निधी परत घ्यावा किंवा देऊ नये अशासाठी बरेच आयोग पण आलेले आहेत आणि हे पण केलेलं आहे. पण सुप्रीम कोर्टाची 5 जजेसची एक बेंच बसली होती, त्यांनी ते रद्द केलं आणि खासदाराला निधी भेटायलाच पाहिजे या गोष्टीवर त्यांनी शिक्कामोर्तब केला आणि त्यातूनच गोष्टी पुढे घडत गेल्या. आता आमदार निधी आपल्या इकडे भेटतो आणि पूर्ण देशामध्ये भेटतो. तर आता बिहार यासाठी एक एक्सेप्शन आहे. ते कसं, तर 2010ला नितीश कुमार यांनी, ते मुख्यमंत्री असताना बिहारमध्ये आमदार निधी बंद केला होता आणि त्यानंतर नंतर तिथं जनतेमध्ये, आमदारांमध्ये जरा आक्रोश वाढला आणि त्याच्यानंतर त्यांनी डबल निधी सुरू केला. फक्त त्याचं नाव वेगळं आहे, मुख्यमंत्री क्षेत्र विकास निधी. आता हा मुख्यमंत्री क्षेत्र विकास निधी आहे, त्यातून तिथे वेलफेअर वगैरे होती पब्लिकसाठी. या प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही अशीच माहिती तुम्हाला आणत राहू, देत राहू आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. यावर्षीचा जो निधी आहे तो निधी आहे 2200 कोटी रुपये आमदारांसाठी आणि 335.